काणकोण इथं राष्ट्रीय महामार्ग सहासष्टच्या कडेला असलेला मोठा वृक्ष कोसळला या घटनेत एक दुचाकी चालक थोडक्यात बचावला घटनेमुळे महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली संबंधित यंत्रणांनी वेळेवर दखल न घेतल्यामुळं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते आज तारीख सत्तावीस नऊ दोन हजार चोवीसांक रात्री साडेसात रस्त्या ते डेंजर स्थिती आशिले आणि हे आज रातचे साडे रस्त्यार पडले तरी बऱ्याक हंगच्यात खंयचीच गाडी ये नाशिली म्हणून गाडयेचे पडल्या कितले लोक मरताशिले त्यांना पट्ट पट्टा एक स्कूटरवाला हंगा पावलो आणि ताण झाड ते पहिले ब्रेक मारलो आणि ब्रेकची तेगे गाडी घुवली आणि तो रस्त्याच्या साईडी पडला म्हणून सालवार व हायवे नंबर सिक्स्टी सिक्स कारवार टू मडगाव आणि रोड बिजी असता आणि तरी असताना आमची कन्सर्न ऑथॉरिटी ते डेंजरस रूक मारपाक टाळाटाळ करतात किद्याक म्हण खबर ना खरं म्हटलं जे हे जे टन असा हे भयंकर डेंजर टन कारण हांगा फाटल्या दिसांनी एक कदंबा आय टेन गाडी मारून दोग जाण जाग्यार गेले जाल्यार ताज्या मात्शे मुखार दोग जाण पूर्ण तकली फुटिल्ली तर ताज्या मात्चे मुखार एक लायटीच्या खांब्या मॉटसयकल मारिली आणि तातून एक चली जाग्यारच गेल्ले पण आमची ऑथोरिटी आदी सुधारणा आणि कोणी मोर कोणी उर कोणकूच किंमत ना अशी परिस्थिती निर्माण जाता वारंवार आणि ही पण ही हायवेचे अशी झाड पडतात खरे म्हटल्या पहिल्या पहिली झाड जाय काढपी दोन पार्टी गोव्याचे न्यूज करून दाखलो पण सिस्टमांक फरक पडना काय लोकांक मोठो प्रश्न हो <tiny noise> लयवे जाम ब्लॉक गावचे लोक काम करतात ऑथॉरिटीचे मनीस कोण ना आमचं गाव बरो लोक आता धावून येऊन हंगाम लागले पळोवपाक शकता तुम्ही रातच्या सात वरांचे कडिल्ली गजाल आणि वर रूप पडिल्लो पडले तकलेर एक दोग जाण तरी मत आशिल्ले तरी असताना काही वैट घडले ना पण एकट्याला मात्र तोंडात मार लागला स्कुटरी येतालो माल लागला काणकोण तालुक्याच्या हायवे नंबर सिक्स्टी सिक्स कारवार टू मडगाव आणि हांगा माशा म्हणटा ती एकेश्याचे एक झाड डेंजर स्थिती आशिले आणि आम्ही वारंवार सांगताले की डेंजर स्थितीत असा ती झाडां मारत आम्ही न्यूज सुद्धा केलो तरी आसतना कोणाक फरक पडना हजे कारण किती की मनशाची किंमत कोणाकूच ना आणि डिजास्टर जे आमचे डिपार्टमेंट असा ताणें वडल्याचे लक्ष घालणासल्या कारण आज व रात सत्तावीस तारखेक साडे सात वाजता रूम अकस्मात पडलो त्याच सुमार एक स्कूटर गेले भुरगे झालो आणि तो फोन आबूत झाला तो त्या अडचण पडलो तरी मनुष्याने काही ना हे जे टर्न असा हे सॉलिड टर्न डेंजर पण हंगा फाटी कदंबा गाडी मारून एक तो जाग्यार दोग जण जाग्यार मेल्ले ताजे फाटल्यान मोटरसायकल मारून एक चली मेल्ले आणि दोग जणांनी तकली फुटिल्ली पण ताजे कोणाक फरक पडले असल्या कारणान तो अपघात जावपाचो जावपाचो टाळलो रूप पडलो पण मनुष्याने काय ना ताला लाून होते ऑथोरिटीन बाकीचे जे डेंजर रुखात ते मारून काढचे असे लोकांनी डिमांड करला सा इन गोवा खातीरंत प्रभू गावकर काणकोण